श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाने तुमची ऊर्जा आणि तुमचा प्रभाव वाढवण्यासाठी हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. याला मनपूर्वक स्वीकार करा. जर तुम्ही एखादे कार्य करत असताना देवाचे नामस्मरण केले तर ते अधिक देवांना प्रिय ठरतात. कारण देव म्हणतात, जेव्हा तू आपले कर्म करत असताना माझे स्मरण करतोस तेव्हा तू अधिक मला प्रिय वाटतोस. कारण जेव्हा जो कोणी बाळ आपले कर्म करत असताना माझे चिंतन करतो, माझे नामस्मरण करतो, तेव्हा मी त्याला त्याच्या कार्यात मदत देखील करत असतो. तो त्याच्या कार्यातून अधिक पुढे जाऊ शकतो. म्हणून आपले कर्म करत असताना देवाचे चिंतन करणे आवश्यक आहे. तुम्हाला जर नकारात्मक विचारांना पुन्हा पुन्हा महत्त्व का देता यानी जेवण बनवण्याच्या माझ्या मुलांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जेव्हा जेवण बनवता तेव्हा तुम्ही माझे नामस्मरण करत जा. कारण जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता त्यात तुम्ही ज्या काही भावना टाकता आणि देवाचे नामस्मरण अन्न शिजवताना करत असताना त्या अन्नपूर्णेच्या आशीर्वादासह तुम्ही देवाचे ध्यान चिंतन केले तर ते तुमच्यासाठी अधिक प्रसन्नता प्रदान करणारे असते. कारण त्या अन्नासोबत तुम्ही देवाचे स्मरण केले आहे तेव्हा ते प्रत्येक कार्य देवाला प्राप्त होते. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमचे मन शांत होते. जेव्हा तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ लागतात तेव्हा तुमचे मन अधिक शांत राहू लागते. जेव्हा तुम्ही शांत मनाने आपले ते पौष्टिक अन्न शिजवता तेव्हा देवाकडून तुम्हाला येणारे आशीर्वाद हे अधिक प्रभावशाली ठरतात. कारण तुमच्या प्रत्येक घरातील सदस्यांनी ते अन्न ग्रहण केले की त्यातील गोडवा, नामस्मरणाचा प्रभाव प्रत्येकाच्या जीवनावर चांगला प्रभाव टाकू लागते. म्हणून निरंतर तुम्ही माझे ध्यान चिंतन करावे. जेव्हा जेव्हा तुमच्यासाठी वेळ मिळतो तेव्हा तुम्ही देवाचे स्मरण करावे, कारण त्यामुळे तुमची ऊर्जा वाढवल्या जाते आणि कधी तुमचे हातातील कार्य पूर्ण होते हे तुम्हाला कळत देखील नाही. म्हणून नित्य नेमाने आपले कर्म करत असताना देवाचे स्मरण करणे तितकेच आवश्यक आहे. त्या अन्नात इतकी गोडी निर्माण होते की तुम्ही ती चाखल्यावर त्या प्रभूचा आशीर्वाद, परमेश्वराचा आशीर्वाद त्यात मिळून तुम्हाला प्राप्त होतो. अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे देव आहेत. देवांचे आशीर्वाद तुमच्या कल्पनेच्याही पलीकडे तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. तुमच्या ऊर्जा वाढू लागतील. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुमचे आजारपण दूर करणारे असेल, तुम्हाला सकारात्मकता देणारे असेल. जर तुम्ही हळूहळू ते कार्य करत जाल आणि पुढे जाल तेव्हा तुम्ही पाहाल की मोठे यश तुमच्यासाठी ठेवलेले आहे. देव तुमची ऊर्जा वाढवत आहे. कधीकधी वाईट वेळ असते, काही प्रसंगही वाईट असतात, जिथून निघताना तुम्हाला खूप वेदना आणि त्रास सहन करावे लागते. काही नाते तुमच्या विरोधात असते तेव्हा तुम्हाला सर्वाधिक आवश्यकता असते ती देवाच्या प्रेमाची, देवाच्या आशीर्वादांची. तेव्हा देव म्हणतात, माझ्याकडे या, कारण मी तुम्हाला ते सांत्वन देईन, मी तुम्हाला तो मार्ग देईल ज्यामुळे तुम्ही पुढे जाल आणि तुम्ही हे पाहाल की या देवाच्या निर्माण केलेल्या सृष्टीत तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव तुम्हाला त्यावेळेस तो हात देतात ज्या वेळात तुम्हाला सर्वात जास्त देवाची आवश्यकता असते. म्हणूनच देवावर विश्वास ठेवा. देव ही अनुभवण्याची गोष्ट आहे. जरी देव तुम्हाला डोळ्यांनी दिसत नसले तरी परमेश्वर कृपा ही अनुभवता येते. ती जर अनुभवण्याची तुमची तयारी असेल तर होय, मी ती अनुभवण्याची तयारी दाखवतो असे टाईप करा. देवांचे आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होतात जे देवावर संपूर्ण विश्वास ठेवतात, देवाच्या कार्यावर विश्वास ठेवतात. कारण कधीकधी मनुष्याच्या मनाप्रमाणे प्रत्येक गोष्ट घडत नाही, होत नाही, पण तेव्हा हार मानू नका. जर तुमच्या मनाप्रमाणे घडत नसेल तर देवाच्या मनाने घडू द्या आणि त्यात आनंदी राहा, समाधानी राहा, कारण देवाकडून मिळालेले हे तुमच्यासाठी सर्वोत्तम असते. तुम्ही निवडले जर ते तुम्हाला मिळाले नाही तर खेद व्यक्त करू नका, कारण जेव्हा तुम्ही ते प्राप्त कराल, त्यात देवाची निवड असेल, तेव्हा ते तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ ठरेल. यात आनंद माना, कारण तुम्हाला जे काही तुमच्या मनाप्रमाणे मिळालेले नाही, मग ते एखादे कार्य असो, एखादे नाते असो किंवा एखादी वस्तू असो, जर तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे मिळालेले नसेल तर ते तुम्हाला फक्त देवाच्या इच्छेने मिळेल हे ध्यानात ठेवा आणि त्यात अधिक प्रसन्नता व्यक्त करा आणि तो दैवी चमत्कार, दैवी आशीर्वाद म्हणून मान्य करा, कारण त्यामुळे तुम्ही कधीही फसवले जाणार नाहीत, कारण तुम्ही त्यामुळे कधीही निराश होणार नाही, त्यामुळे तुम्ही कधीही एकटे पडणार नाही. असे तुमचे कार्य असेल, असे तुमचे नाते असेल, असे तुमचे ते आवडती वस्तू असेल, कारण ते देवाने दिलेले तुम्हाला चमत्काराच्या रूपात एक भेटवस्तू म्हणून प्राप्त झालेले असेल. मग एखादे जरी नाते तुम्हाला देवाच्या कृपेने प्राप्त असेल तर त्यात मनापासून समाधानी राहा. जरी तुमच्यात काही वादविवाद होत असतील तर ते टाळण्यासाठी देवाला प्रार्थना करा, कारण केलेली प्रार्थना देव ऐकतात. कधीकधी खूप वेळा आपण ज्या गोष्टी इच्छित ठेवतो त्या मिळत नाहीत, काही गोष्टी मनाजोगत्या घडत नाहीत. एखाद्याला घर मिळते पण ते त्याच्या पसंतीचे नसते, पण तरीही देवाने दिलेला तो एक आशीर्वाद मानून स्वीकार करा, कारण या जगात कित्येक लोक बिना घराचे असतात. तेव्हा लक्षात घ्या की तुम्हाला देवाने एक वरदानाच्या रूपात, एक आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला ते छत दिले आहे, तेव्हा त्याचा मान सन्मान करा. ते वास्तू तुम्हाला अधिक फलदायी ठरेल, कारण तो देवाचा आशीर्वाद असेल. म्हणूनच कधीही आपल्याजवळ असलेल्या वस्तूंचा अभिमान करा, कारण आपल्या देवाने आपल्याला ते दिलेले आहे. यात आनंदी राहा. खूप मोठा महाल नसेलही, जर तुमच्या राहण्यापर्यंतच तुम्हाला ते घर मिळालेले असेल तरीही देवाचे वारंवार धन्यवाद करा, कारण या जगात कित्येक लोक आजही बिनघराचे आहेत, बिना वास्तूचे आहेत. तेव्हा कल्पना करा की त्यांना अजूनही तो संघर्ष करून ते सर्व काही मिळवायचे आहे जे देवाने तुम्हाला दिलेले आहे.
जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय, मी सहमत आहे, मी हा आशीर्वाद प्राप्त केला आहे असे टाईप करा. आणि तुम्ही जर देवाला प्रार्थना करत आहात की तुमची वास्तू व्हावी, तुम्ही आनंदी घरात राहावे, तर देव नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुखाचे, आनंदाचे वास्तू मिळो, त्यात तुम्ही अगदी प्रगतीच्या दिशेने वळो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.